म्हणजे माझी नजरच हटत नव्हती. त्या आल्या, त्या त्या नवरा नवरीला भेटल्या, आईबाबांना भेटल्या, थोड्या वेळ बसल्या आणि त्या परत गेल्या. मी ते 10-15 मिनटं, कारण सगळं थांबलेले ना आणि सगळे त्यांच्या इकडे, मी वरतून, can you imagine, मी एक साडी नेसली आहे, एक म्हणजे एक बाई अशी वरती चढून बघते.
तिथेच. नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका छोट्या बयोची मोठी स्वप्नामध्ये मंगळागौरीची धामधूम चालू झाली आहे आणि त्यानिमित्ताने एक नवा कोरा छान एक टास्क असलेला एपिसोड आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांची लाडक्या दीप्तीताई म्हणजेच यामिनी.
<laughs> हाय हाय मधुरा, कशी आहेस तू?
हाय ताई, मस्त, तू कशी आहेस?
एकदम छान.
आणि खूप सुंदर दिसतेस. म्हणजे जे कसं ना की नख शिखांत ते पैंजणांपासून खोप्यापर्यंत सगळं खूप सुंदर दिसतेस.
Thank you, thank you, thank you.
किती वेळ लागला आज तयार व्हायला?
आज लवकर तयार झालो, म्हणजे मी एका तासात तयार झाले, कारण एक तर नऊवारी आहे म्हणून त्याला एक 15 मिनटं द्यायला पाहिजे, पण आज सगळं सेट होतं ना, तर सगळं फटाफट फटाफट झालं. आणि मी जरा ट्रेडिशनल खोपा बांधलाय ना, तर माझं पटकन होऊन जातं.
हो, हां, वेळ वाचला आज हेअरस्टाईलचा.
वेळ वाचला. हो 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 <laughs>
<laughs> बरं, कसं वाटतंय ह्या छान एका ट्रेडिशनल लुकमध्ये? कारण का तुझे एरवीचे लुक्स खूप वेगळे असतात, साड्या किंवा एक तेव्हाची एक तुझी वेशभूषा वेगळी असते किंवा काय, कसं वाटतंय?
हो, खूप छान वाटतंय. एकतर हा पेहरावच इतका छान आहे, मराठमोळा आहे आणि मला खूप आवडतो, प्रचंड आवडतो. मग तो ट्रेडिशनल खोपा असो किंवा मग त्यानंतर नऊवार असो किंवा नथ असो. पण अजून एक मला काय आवडलं ह्याच्यात, कारण यामिनी सराफ आहे आणि बाकीच्याही नायिका आणि खलनायिका आहेत, पण यामिनी सराफ ही स्वतः एका पेढीची मालकीण आहे, तर त्याच्यामुळे तिने मला हे, तू बघशील ना, तर हे साऊथ इंडियन टच असलेलं टेम्पल ज्वेलरी दिली आणि ते ते फ्युजन मिक्स मॅच केलं आहे मराठमोळ्या पेहराव बरोबर, तर ते मला फार आवडलं आणि छान वाटतं का नटायला.
हो.
<laughs>
तो एक आपला एक वीक पॉइंट असतो ना की छान नटायला मिळणं, कोणताही एखादा छान वेगळा ट्रॅक आला की
हो हो हो, म्हणजे मधुरा, तू इमॅजिन करू शकते, हे एवढं सगळं करून मग आम्ही नाचलो, मग सीन्स केले, पण तरी पण आवडतं. बायका म्हटलं की म्हणजे किंवा मुली स्त्रिया म्हटलं की त्यांना नटायला आवडतं.
नटायला आवडतं.
हां हां हां.
आता प्रॅक्टिस कशी चालू आहे? आणि खेळ, मंगळागौरीचे खेळ तर माहितीच असतात आणि तुझी मंगळागौर खऱ्या आयुष्यामध्ये तर झाल्याच असतील, पण आता इकडे सेटच्या निमित्ताने काय काय आठवणी परत जाग्या झाल्या?
हो हो हो. नाही, काय झालं की माझी तर लग्नानंतरची मंगळागौर मला आठवलीच, हे सगळं, हा सगळा प्रकार आणि तो सगळा उत्साह बघून, ती सगळी तयारी बघून.
हां हां,
पण त्यानंतर प्रॅक्टिस थोडीफार झाली सीन्सच्या मध्ये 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 मध्ये. पण असं होत होतं ना की हे नायिका वर्सेस खलनायिका आहे, तर आमची नायिका म्हणजे मयुरी बिझी होती, तर त्याच्यामुळे मी एकटीच करे, मग ती एकटीच करे, असं एकत्र असं झालं नाही.
खलनायक.
पण मी खेळते मंगळागौरीचे खेळ. केतकरांशी लग्न केल्यावर बरेचसे मंगळागौर अटेंड केले ते, तर मला माहिती आहे. तर मी या मुली फार एक्सायटेड आहेत, तर त्यांच्याबरोबर खेळायला मी जास्त एक्सायटेड आहे.
क्या बात आहे. आणि आज तुम्ही सगळ्याजणी इथे छान बयोच्या सेटवरती आलात. कायम ना असं म्हटलं जातं की सगळ्याजणी एकत्र जमल्या की फार गमती जमती घडतात, गॉसिप्स होतात, वेगवेगळ्या गोष्टी कळतात, चर्चा होतात. पण हे सगळं होतं नायिकांच्या बाबतीत आणि एक अभिनेत्री म्हणून होतं. पण आता मला एक विचारायचं की जेव्हा सगळ्या खलनायिका एकत्र येतात तेव्हा काय गप्पा रंगतात तुमच्या?
नाही, खरं सांगायचं झालं तर सगळे एकदमच गोड आहेत, खूप गोड आहेत. आणि माहीत नाही, म्हणजे एक आर्टिस्ट आहे ज्या मला सिनियर आहेत, बाकी सगळ्यांना मी सिनियर असल्यामुळे मला असं दडपण आलं. त्या म्हणजे मला एकदम खूपच आदराने वागवत होत्या आणि मला असं झालं गाईज चिल प्लीज. पण आम्ही खूप मज्जा करतोय कालपासून, खूप गप्पा गोष्टी आणि आम्हाला सगळ्यांवर दया येते, म्हणजे रिअल लाईफमध्ये की अरे माहिती आहे का मी अशी वागते, माहिती आहे का. मग ती दुसरी म्हणत होती की मी अशी वागते, मी असं करते, मी असं करते. पण मुळात असं कोण नसतं.
नसतं.
हां, खूप क्वचित असं कोणतरी असतं. तर मजा येते. आणि जे नायिकांचा ग्रुप आहे तो फुल असं यंग जनरेशन आहे, तर त्यांच्याबरोबर पण मिक्सअप व्हायला खूप मजा येते. आणि एरवी काय होतं की आम्ही सेटवर असलो की एकमेकांशी इंटरॅक्ट करायला तेवढा वेळ मिळत नाही. इकडे आम्हाला तो ब्रेक मिळाला आहे थोडाफार शूटिंगच्या निमित्ताने, जरी हेक्टिक चालू आहे पण तरी पण तो ब्रेक मिळाला आहे. तर गप्पा गोष्टी, मग हे रील करूया का, मग ते रील करूया का, मग असंच झालं तसंच झालं, मग खायला कोणी हे आणलं ते आणलं, अशी खूप धमाल मस्ती ॲक्च्युली चालू आहे सेटवर आता.
आणि तुम्ही वेगवेगळ्या निमित्ताने कायम भेटतही असता, पण आता ज्यावेळेस कळलं तुला की असं असं सगळेजण एकत्र सीन करणार आहोत, सगळ्या भेटणार आहेस, कोणाला भेटण्यासाठी सगळ्यात जास्त एक्सायटेड होते?
आता जी नवी काही काही मालिका चालू झाल्या आहेत, म्हणजे ते कॅरेक्टरचं नाव लक्ष्मी आहे, भूमिकन्या, तर तिला मला भेटायचं होतं.
भूमिकन्या.
आणि तुला मज्जा सांगते मी, सांगू का ही मज्जा?
हो.
ती आली माझ्याकडे पहिल्या दिवशी, हां काल दुपारपर्यंत माझ्याशी बोलली नाही, आणि समोर आल्यावर मी तिला असं रिॲक्ट केलं की अरे हाय, आणि तिने असं हाय. मी म्हटलं ओ बापरे, खूपच अशी शाय किंवा रिझर्वड असेल, or maybe I just came on to her असं. आणि मी म्हटलं जरा कमी बोलत असेल. त्यानंतर ती, आम्ही बसलेलो तर ती अशी हळूच आली, ताई मी तुला एक सांगू का असं. मी म्हटलं हां बोल ना. काय माहिती आहे का, मी 10वी 11वीत असताना ना तुझी माझी झीवरची एक मालिका चालू होती, कॉमेडी शो होता तो, 70 हे होतं, हम तो तेरे आशिकी होतं. आणि ते बोलते की तेव्हा आहे ना मी तुला इन्स्टावर मेसेज पाठवला होता की हाय मला तुमचं काम खूप आवडतं आणि आत्ता मला तुला बघून इतकं छान वाटतं.
आई गं.
मला इतकं गोड वाटलं माहिती आहे, this was so genuine माहिती आहे ना.
<laughs>
आणि तर मी तिला म्हटलं अगं मी स्वतः एक्सायटेड होते तुला भेटायला, कारण तुला मी जेव्हा आता सोनी मराठीवर तिची मालिका चालू आहे आणि मी तिला बघते तर मला आवडते ती, म्हणजे काम छान करते, नवीन असली तरी पण तिचे एक्सप्रेशन्स आणि हे ते, she is so good you know, असं फ्युचर आहे तिला. तिला भेटायला मी एक्सायटेड होते. मग प्राजक्ता जी आमच्या पेलवान आहे तिला भेटायला एक्सायटेड होते, कारण आमच्याकडे म्हणजे अबोल प्रीतीची अजब कहाणीमध्ये जेव्हा होळीच्या निमित्ताने महासंगम होता तेव्हा हे सगळे आमच्याकडे आलेले, तर तेव्हा ती पण एक शीज फन किंवा बयो, तिला भेटायला मी एक्सायटेड होते, कारण ह्या इतक्या बबली आणि इतक्या मस्त मुली आहेत ना की आणि त्यांच्याकडनं आपल्याला खूप शिकायला मिळतं आणि they are so fun to talk to and खूप छान.
येस. हां. हो, हो. आले होते. हो.
म्हणजे मी खूप एक्सायटेड होते ॲक्च्युली बघायला गेलं तर सगळ्यांना भेटायला, पण या तिघांना भेटायला मी जास्त एक्सायटेड होते.
तुला माहिती आहे का, आणि मगाशी मी प्राजक्ताशी गप्पा मारत होते तर तिने पण मला हेच सांगितलं की मी दीप्तीताईला भेटायला खूप जास्त एक्सायटेड होते, मला ती खूप आवडते आणि मला तिचं काम आवडतं.
ए thank you.
<chuckles>
हो, मला ती मागच्या वेळेला पण बोललेली. म्हटलं काय गं, काय बघितलंस? नाही, मी तुला ऑब्झर्व करत होते, तू कसं. म्हणजे अगर अरे बापरे, मला असं दडपण आलं ती असं बोलल्यावर. पण खूप गोड मुली आहेत आणि कसं आहे ना, ते खूप अपफ्रंट आहेत, म्हणजे मनात नाही ठेवत, ते बोलून जातात, कौतुक करतात.
हां, बिनधास्त आहेत एकदम.
म्हणजे असं हे नाही आता मी कसं हे करू, कौतुक पण करतात, अप्रिशिएट करतात, एकमेकींशी छान राहत आहेत, एकमेकींना सांभाळून राहत आहेत.
हो.
असं छान आहे, त्यांच्याकडनं खूप शिकण्यासारखं आहे ॲक्च्युली.
पण ताई, ही तर झाली त्यांची फॅन मोमेंट. तू या क्षेत्रात आल्यानंतर अशी तुझी कोणती फॅन मोमेंट होती की तुला त्यांना भेटल्यावर असं वाटलं की मला यांना भेटायचंच होतं आणि आज फायनली माझं स्वप्न पूर्ण झालं?
ॲक्च्युली मी माधुरी दीक्षितजींची खूप मोठी फॅन आहे. ओके, आणि मी एका लग्नाला गेलेले आणि ते स्वतः एक खूप मोठे मेकअप आर्टिस्ट आहेत. त्यांच्या मुलाच्या लग्नात त्या आल्या आणि मला कळलं की त्या येणार आहेत, पण मी अशी नाही आहे की मी स्वतः आर्टिस्ट असल्यामुळे आपण असं पटकन मी म्हणजे मी जात नाही असं भेटायला किंवा हे स्पेस देते मी तेवढं.
बरोबर. हां.
पण मला कळलं की त्या आल्या आहेत खाली आणि वरती सगळे उभे राहिले.
हां.
मी सांगू का, मी एका चेअरवर चढले आणि असं कोपऱ्यात उभी राहिले आणि त्या अशा आल्या चालत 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 चालत, माझी नजरच हटत नव्हती. म्हणजे मला असं आता ते फील होतं की मला कोणी बघितलं की कोण असं रिॲक्ट करतं तेव्हा काय वाटत असेल.
हां. बरोबर.
ॲक्च्युली ते प्रेम असतं त्यांच्या कामापोटी आणि त्या जशा आहेत त्याच्या त्या त्या प्रत्येक आर्टिस्टच्या पोटी प्रेम असतं, रिस्पेक्ट असतो, तो आदर असतो.
हो.
मला असं वाटलेलं मी असं कोणाला बघून ऑस्ट्रक नाही होणार, पण जेव्हा मी माधुरी दीक्षितजींना बघितलं आणि म्हणजे माझी नजरच हटत नव्हती.
हां.
त्या आल्या, त्या त्या नवरा नवरीला भेटल्या, आईबाबांना भेटल्या, थोड्या वेळ बसल्या आणि त्या परत गेल्या. मी ते 10-15 मिनटं, कारण सगळं थांबलेले ना आणि सगळे त्यांच्या इकडे, मी वरतून, can you imagine, मी एक साडी नेसली आहे, एक म्हणजे एक बाई अशी वरती चढून बघते.
तिथेच.
This was like 4-5 years back, okay.
हां.
आणि मी असंच असंच बघत, तो माझा फॅन मोमेंट होता ना, तो फॅन्टॅस्टिक होता, फॅन्टॅस्टिक.
क्या बात है. अशी तुझ्या आयुष्यातली अशी एखादी स्पेशल फॅन मोमेंट आहे की ती तुला कायम लक्षात राहते की तुझे फॅन्स, एखादा फॅन तुला भेटला आणि तुला फार भारी वाटलं त्या क्षणी? ऑलवेज वाटत असेल पण तरी.
हो, नाही बघ ना, आत्ता मी जरा अति स्वतःचं कौतुक करते असं मला वाटतं, पण नाही, म्हणजे कसं आहे ना, आपल्याला असं माहिती नसतं.
नाही, नाही, तू सांगू शकतेस बिनधास्त.
आपण काम करत जातो, आपण काम करत जातो आणि आपल्याला कळत नाही की म्हणजे लोकांना आपलं काम आवडतंय. ऑफकोर्स, आणि मी इन्स्टावर फार कमी असते, पण जेवढं मला रिप्लाय करता येतं मी करते किंवा कोण प्रत्यक्षात भेटलं की ते उत्तर देतच. पण आता हे यंग जनरेशन, आता आमच्या नायिका ज्या मला भेटल्या काल, भरपूर इंटरव्ह्यूज चालत होते आणि आम्ही 4-5 जणी होतो आणि बऱ्यापैकी जे यंग खलनायिका आहेत त्या माझ्यावर होत्या. आणि त्या म्हणजे मला दीप्तीताईचं हे आवडतं, मग मला दीप्तीताईची ही सिरियल आवडली, मग मला दीप्तीताईचं असं बोलत होते आणि मला इतकी लाज वाटत होती ना, मी म्हणलं अरे का असं बोलताय त्या. That was very sweet of them, पण मला छान वाटलं इन शॉर्ट. म्हणजे कधीतरी असं वाटतं ना, मग प्रत्येक आर्टिस्टला असं वाटतं की कोणीतरी आपलं येऊन कौतुक करावं आणि पण आपण मॉडेस्ट राहतो आणि म्हणतो की नाही कौतुक बाजूला, आधी काम असलं पाहिजे, मग आपोआप फेम येईल किंवा हे.
हो.
पण त्या इतक्या मनमोकळेपणाने बोलत होत्या कॅमेरा समोर विदाऊट एनी हेजिटेशन. मला खूप बरं वाटलं, म्हणजे छान वाटलं या.
How sweet.
<laughs>
तुझे डोळे इतके सुंदर आहेत की म्हणजे ते छान तर आहेच, पण त्याच्यात एक छान दरारा पण आहे. रिअल लाईफमध्ये असं डोळ्यांनी धाक दाखवलास कोणाला? <chuckles> नवऱ्याला धाक दाखवलास डोळ्यांनी?
नाही नाही, असं अरे चल, नाही नाही, अजिबात नाही.
<laughs>
We are more of friends आणि अजिबात नाही. माझ्या डोळ्यात पटकन पाणी येतं, मला पटकन रडू येतं.
हळवी आहेस तू.
खूप हळवी आहे, खूप हळवी आहे. ही मालिका जेव्हा चालू झाली आणि तेव्हा मी त्या मयुरीला किंवा त्या माझ्या सासूबाईंना जेव्हा त्रास द्यायचा ना, नंतर मी त्यांना नमस्कार करायची किंवा त्यांचं क्लोजच्या वेळेला मी उभे राहिले की मलाच रडू यायचं. पण त्यानंतर मी स्वतःला जरा कंट्रोलमध्ये ठेवलं. पण तुझ्या प्रश्नाचं उत्तर काय होतं? तुझा प्रश्न की हा दरारा ना, तर दरारा असा नाही, पण असं होतं ना की सीनच्या वेळेला आहे ना मला मस्ती मजाक नाही आवडत, नाही आवडत. म्हणजे काय होतं की जरी तुम्हाला एक वाक्य असो किंवा चार वाक्य असो, तुम्ही तिकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे.
बरोबर.
तर हे आमच्या सेटवर आमची मुलं असतात, ती पटकन ही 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 मागे गेलं की असं केलं, मग कोणीही असो, मग ते कोणी मोठं असतं, असं केलं ना किंवा सगळे गप्पा होतात. आणि आता now that they know me, त्यांना माहिती की दीप्तीताई असं म्हणते की सीन व्हावा, नंतर मग काही टाइमपास करायला हरकत नाही. पण त्यावेळेला प्रत्येक आर्टिस्टचं एक कॉन्सन्ट्रेशन असतं ते. तर तेव्हा मी पटकन असं बघितलं किंवा असं बघितलं ना की ते गप्प होतात बिचारे. I mean I really feel bad for them, but ठीक आहे, it is for their good. <laughs>
आणि आज तुम्ही सगळ्या खलनायिका एकत्र आलात. ताई, जर का तुला एखादी अशी संधी मिळाली की तुला तुझी भूमिका सोडून किंवा त्या भूमिकेच्या व्यतिरिक्त दुसऱ्या इतर मालिकांमधली एक खलनायिका साकारायला सांगितली, तर तुला कोण आवडेल साकारायला?
आमच्या sony marathi वाहिनीवरील, बरोबर.
हो.
मला असं वाटतं की मला पुन्हा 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 यामिनीच करायला आवडेल. कारण मला असं वाटतं की मी माझे दिग्दर्शक, माझे रायटर, माझं चॅनल, माझे क्रिएटिव्ह डिरेक्टर्स, आमचे EP, हे सगळे यामिनीचा दर्जा वाढवत आहेत आणि तो मी खूप मेहनत करून वाढवते माझ्या कोस्टार्सच्या सपोर्टने. आणि मला तेच कॅरेक्टर करायला आवडेल आणि मला त्या कॅरेक्टरला एकदम टॉपवर घेऊन जायचं आणि तिकडेच ठेवायचं आहे.
किती छान.
तू मगाशी आपण ज्यावेळेस बोललो तेव्हा तू मालिका बघत होतीस तुमचीच आणि मला ना ते मला खूप छान वाटलं जेव्हा तू सांगितलंस ना गं माझे 2 एपिसोड राहिलेले बघायचे, मला इतकं ते भारी वाटलं की इतकं तुमचं स्केड्यूल बिझी असतं त्या ह्याच्यात सुद्धा वेळात वेळ काढून तू ते एपिसोड न चुकवता रोज बघतेस.
हो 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 हो, कारण टेलिव्हिजन हे माझ्यासाठी माझं काम आहे. म्हणजे जेव्हा एखादा आर्टिस्ट असं म्हणतो की अरे मला टेलिव्हिजन नाही करायचं, मला फिल्म्स करायचं, ठीक आहे, प्रत्येकाची चॉईस असते. पण मला असं वाटतं ते कुठलंही माध्यम असो, की ते टेलिव्हिजन असो, थिएटर असो, पिक्चर असो किंवा अमॅच्युअर थिएटर असो, काहीही असो, ते तुमचं काम आहे आणि तुम्ही ते प्रामाणिकपणे केलं पाहिजे. म्हणजे तू पण तुझं काम प्रामाणिकपणे करते, आता जे मला शूट करतात ते पण त्यांचं काम प्रामाणिकपणे करतात, किती ते छान करता येईल. तर आपण जे काम करतोय रोज टेलिव्हिजनवर, मी रोज माझा तेवढा वेळ माझ्या घराच्या लांब देते आहे माझ्या कामाला, तर I should put that to use. म्हणजे मी त्या एपिसोडमध्ये काय केलं किंवा समोरच्यानी काय रिॲक्ट केलं किंवा काय नाही रिॲक्ट केलं, किंवा कधी मला कोणाचं काम आवडलं तर मी त्यांना जाऊन त्यांचं कौतुक करते की हे मला आवडलं बरं का, हे जरा खटकलं मला, माझं पण काम खटकतं. कारण कसं आहे ना, आपण रोज करत असतो ना, कधी ते कधी चुका करतो, मग मला ते कळतं अरे हे मी असं नाही करायला पाहिजे. तर मी आवर्जून माझी मालिका रोज बघते बऱ्यापैकी मला, आणि वेळ नाही मिळत मग मी काय करते, रिक्षातनं रात्री जाताना मी बघते किंवा सकाळी उठताना कॉफी पित असेल आणि समजा जर कोण नसेल आजूबाजूला बसायला, मी ते बघते, मी झोपायच्या आधी बघते, मी ब्रेकमध्ये, मी कधीतरी पूर्ण दिवसात मी बघूनच काढते. It is like a homework, right?
किती भारी. हो. आणि आता तू इतके वर्ष या इंडस्ट्रीमध्ये आहेस, रुळली आहेस, एक उत्तम अभिनेत्री आहेस, पण तरीसुद्धा स्वतःला जेव्हा बघतेस प्रत्येक वेळेस एक काय फिलिंग येतं गं? म्हणजे खूप भारी तर अर्थात वाटत असेल स्वतःला बघताना, पण एक अभिनेत्रीच्या पलीकडे जाऊन, कलाकाराच्या पलीकडे जाऊन एक माणूस म्हणून ज्यावेळेस तू स्वतःला बघतेस तेव्हा कसं वाटतं?
माहिती आहे, मी असं स्वतःला सारखं सांगते की स्वतःला जरा ग्राउंडेड ठेव दीप्ती. म्हणजे खूप म्हणजे जेव्हा मी आर्टिस्ट म्हणजे अमिताभ बच्चनजींना बघते किंवा ते कधी कुठल्या इव्हेंटला आल्यावर ते कसे वावरतायत लोकांबरोबर, ते एक साधा गार्ड असेल त्याच्याशी किंवा जे बाजूला ऑडियन्स भेटायला येतं त्यांना त्यांच्याशी किंवा फॅन्सशी त्यांना बघते, किंवा आपले मराठी काही काही कलाकार आहेत, अविनाश नारकर किंवा असे बरेचसे आहेत जे खूप ग्राउंडेड, म्हणजे मी ज्यांना बघितलं आहे आणि सुबोध भावे असो किंवा फार फार नॉर्मल राहतात ते. मी अजून मला तिकडे पोचायचं आहे, पण मी स्वतःला असं सांगते की जरी आपल्याला किती मालिकांच्याद्वारे का होईना आपल्याला फेम मिळत असेल तर आपण जमिनीवर राहावं, नीट वागावं. आणि कलाकार म्हणून कधीही सॅटिस्फाईड नसते मी, म्हणजे कोणीच नसावं. आपण नेहमी आपल्याला वाटतं ह्याच्यापेक्षा पुढे, ह्याच्यापेक्षा पुढे. मग आता मी आता यामिनी म्हणून जेव्हा स्क्रीनवर स्वतःला बघते, म्हणते आता मी दुसरा रोल कुठला केला पाहिजे, मग मी दुसरा हा केला पाहिजे, मग मी असं असेल तर कसं करेन, असं सारखं डोक्यात काही ना काही चालू असतं. या
छान, मला खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून नेहमीप्रमाणेच. आणि या ना त्यानिमित्ताने आपली पुन्हा पुन्हा भेट होत राहोत आणि तुझ्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे, तुझ्या आवडीची सगळी कामं तुला मिळू दे.
अगदी. तुझ्या पण.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you.
Thank you, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.